ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा डोंबिवली मोठा गाव गणेश घाट येथे जलवाहतूक प्रकल्पाच्या कामाला सुरुवात झाली असून या ठिकाणाहून मुंबई नवी मुंबई ठाणे वसई विरार येथे जाण्यासाठी रोरो सेवा लवकरच सुरू होणार आहे यासाठी 22 कोटींचा निधी मंजूर असून दोन वर्षात काम पूर्ण होऊन जलवाहतूक सुरू होणार आहे डोंबिवली मोठा गाव ते ठाणे वसई विरार मीरा भाईंदर मार्गावर जलवाहतूक सुरू होणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दिपेश मात्रे यांनी दिली आहे रो, रो बोटसाठी पाण्यावरील स्थानक म्हणजेच जेट्टीच्या कामाला सुरुवात होती आहे आज या कामाचं श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आलंय दोन हजार अठरा मध्ये दिपेश मात्रे यांनी रो, रो बोट मार्गाची पाहणी केली होती त्या दिवसापासून या प्रकल्पासाठी त्यांचा सतत पाठपुरावा सुरू होता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून या कामासाठी एक हजार कोटी रुपयांचा डीपीआर करण्यात आला होता त्यातील प्राथमिक स्वरूपात ऐंशी कोटी रुपये मंजूर झालेत यामधील डोंबिवली जेट्टीकरिता कोटी रुपये मंजूर होऊन भूमिपूजन करण्यात या रोरो सेवाच्या माध्यमातून प्रवाशांना डोंबिवलीहून वसई विरार मुंबई आणि नवी मुंबई पर्यंतचा प्रवास त्यांच्या वाहनांसह बोटीने करता येईल यामुळे नागरिकांच्या वेळेची व इंधन खर्चाची बचत होणारे व वाहनामुळे होणाऱ्या प्रदूषणावरही आळा बसणार असल्याचं दीपेश म्हात्रे यांनी सांगितलंय यावेळी मोठ्या गावातील ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते दोन हजार अठराला जेव्हा आमचा पक्ष एक संघ होता तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्याबरोबर आम्ही एका जलमार्गाची पाहणी केली होती त्याच्यानंतर याचा डीपीआर बनवला गेला त्याच्यानंतर नितीन गडकरी साहेबांकडे एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हा जलमार्ग मंजूर झाला होता आणि त्याच्यासाठी ठाणे महानगरपालिकेला एक हजार कोटीचा निधी देखील मिळाला परंतु ते काम काय सुरू होऊ शकलं नाही कोविडमुळे परंतु त्याच्यानंतर आमच्या पाठपुरावा आम्ही सातत्याने करत होतो की वाहतूक डोंबिवलीतनं सुरू व्हावी हा जो जलमार्ग आहे तो सुरू व्हावा आणि आपण बघत असाल तर मोठागाव मानकुली ब्रिजचं जे डिझायनिंग आहे ते स्पेशली जलमार्गासाठी डिझाईन केलेलं आहे की जलवाहतूक इथनं सोपी व्हावी यासाठी डिझाईन केलेलं आहे आणि भविष्यात कधी ना कधी जलवाहतूक सुरू होईल असा आम्हाला देखील अंदाज होता आणि मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ह्या जलवाहतुकीचा मार्ग आहे की त्यांचा देखील खूप खूप आभार मानतो की त्यांनी डोंबिवलीकरांसाठी एक ही मोठी उपलब्धी करून दिलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज जलमार्गाची आणि याची सुरुवात देखील होते याच्यात इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील पाठपुरावा होता परंतु त्याच्यानंतर कोविड आलं कोविडनंतर ते सगळं काम मार्गळलं होतं परंतु आता त्या कामाला कुठेतरी आम्ही सुरुवात केलेली आहे आमची इथे या कामामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील मोठ्या गावाच्या या जेटीच्या ठिकाणी होणार आहे इथे तिकीट घर होणार आहे तीन महिली पार्किंग स्टेशन होणार आहे आणि इथे आमच्या लोकल लोकांना रोजगार देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे ती देखील मोठी उपलब्धी आमच्यासाठी आहे आणि लोकांना देखील सवलतीचं तिकीट दरामध्ये लोकांना मुंबईपर्यंत जाण्यासाठी नवीन मार्ग इथून जलवाहतुकीच्या माध्यमातून सुरू होणार आहे कालावधी काय असणार आहे याचा कालावधी अठरा महिने आहे अठरा महिन्यात जेटीचं काम पूर्ण होणार आहे आणि येत्या दोन वर्षामध्ये इथून आपण गाडी घेऊन मुंबईकडे रोरोच्या माध्यमातून जाऊ शकू अशी व्यवस्था तयार होईल असा आम्हाला अंदाज आहे कुठल्या कुठल्या विभागाच्या माध्यमातून हा मेरिटाईल बोर्डाच्या माध्यमातून सध्या जे पाण्यातलं जे काम आहे ते मेरिटाईल बोर्डाच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि त्याच्यावरचं जे इथलं पार्किंग किंवा तिकीट घर आहे ह्याचं काम कोस्टगार्डच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि या सगळ्या दोन्ही <coughs> एजन्सीच्या माध्यमातून हे काम होणार टोटल याचा एक हजार कोटीचा डीपीआर आहे आता सध्या ऐंशी कोटी मंजूर झालेले आहेत आणि त्यातले मोठा गाव साठी बावीस कोटी रुपये मंजूर झालेले मोठा गाव येथे आज जेटीचं भूमिपूजन झालेलं आहे ही जेटी रोरोसाठी तयार केली जाते याचाच अर्थ असा आहे की मोठा गाव येथून रोरो सर्व्हिस लवकरच सुरू होणार आहे हा जो जलमार्ग आहे हा अनेक वर्षापासून ह्याची मागणी होती याची डिमांड होती की इथून एक जलमार्ग सुरू व्हावा जलवाहतूक सुरू व्हावी आणि त्याच दृष्टिकोनातून आज या जेटीचं भूमिपूजन आपण केलेलं आहे आणि ही जी जलवाहतुकीचा मार्ग असणार आहे हा आत्ता सध्या तरी तात्पुरता मोठागाव टू ठाणे ठाणे टू वसई विरार मीरा भाईंदर अशा पद्धतीने हा रूट असणार आहे या जेटी झाल्यानंतर इथून तुम्ही डायरेक्टली तुमची गाडी त्या रोरोमध्ये टाकून विरार ही ही ती वसई विरारपर्यंत नेऊ शकाल अशी ही व्यवस्था आहे आणि भविष्य काळामध्ये हीच रोरो डोंबिवली टू नवी मुंबई एअरपोर्ट अशी जाण्याची देखील व्यवस्था करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी आमचा देखील प्रयत्न आहे आणि शासनाचा देखील मानस आहे की इथून जे टीच्या माध्यमातून डायरेक्टली जलवाहतूक ही नवी मुंबई एअरपोर्ट म्हणजे डोंबिलीतील लोकांना वीस मिनिटांमध्ये आपली गाडी घेऊन एअरपोर्टपर्यंत जाता येईल असा हा जलवाहतुकीचा मार्ग आहे पाहणी कधी केली होती काय केलं होतं ते विचारलं कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा